नमस्कार मंडळी, राम राम. anu channelमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आम्ही बनवत आहे झणझणीत मटणाची भाजी, तेही आमच्या शेतात. तर न वेळ घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी घेतलेलं आहे मटण, त्यामध्ये मीठ आणि हळद घालून मिक्स करून घ्यायचं आहे. खरं तर आज हा संडेचा ट्रिप होता आणि पप्पांनी म्हटलं की चला शेतात जाऊन पार्टी करूया. तर आम्ही बी म्हटलं हां आणि आलो. तेवढ्या लांबच्या प्रवासाने लागली होती जोराची भूक, तर मम्मी लगेचच भाजी बनवायला तयार झाली. आणि एक मजाची गोष्ट सांगू, ही रेसिपी बनवली आहे माझ्या पप्पांनी. मला तर वाटतं की माझ्या मम्मीपेक्षा छान माझे पप्पा बनवतात, म्हणून मी त्यांच्या हाताची मटणाची भाजी कधीच नाही विसरू शकत. चला तर आता रेसिपीकडे ध्यान देऊया. थोडेसे लसूण सोलून घ्यायचे आहे आणि कोथिंबीर बारीक चिरून धुवून घ्यायचे आहे आणि वाटून घ्यायचे आहे. मग ते वाटलेले कोथिंबीर आणि लसूण घालायचे आहे मटणात. पहिले तर आपण बनवत आहे पिवळं पाणी. तर पिवळं पाणीसाठी थोडंसं मटण बाजूला काढून घ्यायचं आहे आणि तेलात ते फ्राय करून घ्यायचं आहे. थोड्या वेळाने प्लेट काढून बघायचं आहे आणि प्लेटामधलं पाणी मटणात घालायचं आहे. जोपर्यंत मम्मी पिवळं पाणी बनवत आहे तोपर्यंत पप्पा करतायत तयारी. इथे पप्पा एकदम मस्त पद्धतीने बारीक बारीक कांदा चिरत आहेत. भाजी शिजत होती तेव्हा आकाशात आले खूप सारे पंछ्या. मला तर वाटतं यांनाही भूक लागली. इथे भाजीला मस्तपैकी उकळी आलेली आहे आणि भाजी एकदम मस्तपैकी शिजलेली आहे. आता मम्मी करत आहे मटणाची तयारी आणि लावून घेतलेलं आहे भोगण्याला मस्तपैकी तेल. आणि इथं माझी बहिणीनेच चालू बी केलं मटण खायला. आता पप्पाने घातलेलं आहे पातेल्यामध्ये तेल. आता तेलला मस्तपैकी गरम होऊ द्यायचं आहे. तेल छानपैकी गरम झाल्यावर त्यामध्ये घालायचं आहे चरबी. चरबी थोडी मऊ होईपर्यंत तेलामध्ये हलवून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता चरबी एकदम आता मऊ झालेली आहे. आता तेलामध्ये सर्व खडे मसाले घालून घ्यायचे आहे. कट केलेले कांदे खलबत्त्यामध्ये बारीक पिसून घ्यायचं आहे आणि तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे. कांदा लालसर भाजेपर्यंत फिरवून घ्यायचं आहे.
बेटा दोन डबे दे.
कांदा लालसर भाजून झालेले आहेत. आता यामध्ये घालायचं आहे बारीक कट केलेले टमाटे.
अब थंड गार हे तेल, अब अब तेल गरम हे देऊ नका.
खोबरं आणि तीळ भाजून वाटून घरातूनच आणलो होतो आणि थोडेसे मसालेही आणलो होतो.
हम्म.
आता हे वाटून घेतलेली सामग्री तेलामध्ये घालून घ्यायची आहे आणि मस्तपैकी फिरवून घ्यायची आहे. आता तेलामध्ये आलं, लसूण व कोथिंबीरचं पेस्ट टाकून फिरवून घ्यायचं आहे. आता तेलामध्ये घालायचं आहे लाल तिखट, काळं तिखट, कांदा लसूण पावडर आणि कोल्हापुरी मटन मसाला.
बेटा ते पाणी घे रे, पिकं पाणी जरा.
हे सर्व सामग्री घातल्यानंतरनं छानपैकी फिरवून घ्यायचं आहे. भाजी अजून झणझणीत व्हावी म्हणून माझ्या पप्पांनी अजून काळं तिखट घातलं आणि खडा मसाला, चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे.
पाणी घे.
आता घालायचं आहे गरम पाणी आणि तुम्ही बघू शकता एकदम मस्तपैकी भाजीला तेल सुटलेलं आहे. आता घालायचं आहे मटण. मटण घालून मस्तपैकी भाजी फिरवून घ्यायची आहे. मटण शिजण्यासाठी पातेल्यावर ताट झाकायचे आहे आणि ताटामध्ये पाणी घालून ठेवायचं आहे. थोड्या वेळाने ताट काढून बघायचं आहे आणि इथे मस्तपैकी आपली मटणाची भाजी तयार झालेली आहे. खरंच पप्पांनी खूप छान भाजी बनवली होती. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मला कॉमेंट्समध्ये सांगा.